हाय सर्वांना, कसे आहात मग? मस्त मस्त मजेत आहात ना? मी पण आहे बरं का. काय चाललंय मग तुमचं? काय नाही, आत्ता झालं बघा माझं काम. हो का, इथं भांडे घासून ठेवले तर. हो का, भाजीला घेतली, भाजी आलती आत्ताच. हो का, फ्लावर किती मोठी आहे बघा. हो का, फ्लावर 25ला एक दिले बघा, एवढी मोठी फ्लावर. पोरं इथं खेळालेत बघा. का ब्लॉग काढावं म्हणलं. आत्ता वाजले
100.
8:45 वाजले, तर अजून स्वयंपाक करायचे.
दे इकडे.
काय करायला रे?
कॅरम खेळायला.
बघा.
काय?
अभ्यास झाला का तुमचा?
झालं माझं पाठ करून झालं.
आता अभ्यास ते करून बसलेत बघा. हो का, खेळायला.
ए सडप.
होय.
आणि मम्मी जेवण करायला
काय बनवायचे जेवण करायला?
कांद्याची चटणी.
नाही, कांद्याची चटणी नाही, गोबीची भाजी.
गोबीची, फ्लावरची भाजी.
तू गोबी आणलीस.
हा, आणि अजून दीदी, तुझ्या मनावरच काय बनवायचे ग?
काय पण बनव मला काय.
आ?
काय पण बनव. माझ्या मनावरच आज बनवायचं आहे.
ओ म्हणाला की डब्याला आणले रे बाळा ते. हा.
ठीक आहे, मग डब्याला दे.
उद्या बनवता म्हणा आपण. स्वयंपाक करायचे मला.
मग मला लई जास्त दे.
मला? हा.
मला लई जास्त खायचं आहे. बसत होणार नाही तर
चला, आता झाल्यात बघा भाकरी. हो का, आणि आता भाजी बनवायची आहे. पोरं तिथं बसले, त्यांचं कॅरम खेळणं झालं. हो का, टीव्ही बघायला दीदी आणि हो. कोणता पिक्चर लागलाय ग दीदी? कार्टून लावून बघायचं दीदी.
ते वाले कॉमेडी.
भाजी बनवायचं. चला मग, आमचा ब्लॉग कसा वाटला काय नाही सांगा, आणि भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये नंतरला भेटू. चला मग, भेटू नंतर.